दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील थाटामाटात
येतील.
आग्रा येथे शिवजयंती आपण साजरी करणार आहोत. मागील 2 वर्षापासून आग्र्यामध्ये अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती साजरी केली गेली. मागच्या 2 वर्ष देखील आपल्याला परवानगी मिळण्यासाठी त्रास झाला. यावर्षी देखील उशीर झाला, परंतु सर्वांच्या सहकार्याने आपल्याला काल त्या ठिकाणी परवानगी मिळाली. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे किल्ल्यामध्ये ज्या ज्या परिसरामध्ये महाराजांचा वावर झाला अशा प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिवजयंती साजरी व्हावी असा आग्रह मी आर्कोलॉजी डिपार्टमेंटकडे केला. जसं आपण नेहमी बघतो की दिवाणे आममध्ये महाराज जात असताना महाराजांना ज्या ठिकाणी थांबवण्यात आलं, जहांगीर महलच्या समोर महाराजांना थांबवण्यात आलं, त्यांना सुरुवातीला इतिहासमध्ये नोंदप्रमाणे त्यांना आतमध्ये जाण्यासाठी जो विलंब लावण्यात आला तीच जागा आपण यावर्षी निवडली आणि त्याच जागेवर आपण मोठ्या थाटामाटात शिवजयंती साजरी करतो. त्या ठिकाणी काय अडचणी होती मग ते दूर करून आपल्याला परवानगी मिळालेली. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि आग्र्याचा संबंध काय आहे याची माहिती देणारं नाट्य नितीनजी सरकटे, उत्कर्षजी शिंदे जे आनंद शिंदे सरांच्या परिवाराचे आहेत त्या कुटुंबातील गायक हे त्या ठिकाणी गायन सादर करणार आहेत. कोल्हापूरची एक संस्था आहे, जुने खेळ आपण ऐकले होते, जुने शस्त्र ऐकले होते, परंतु तरुण पिढीला ते माहीत नाही. ते शस्त्र दाखवण्याचं, त्याचं प्रदर्शन सादरीकरण कसं केलं जातं हे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे. महाराष्ट्र गीत असेल, विविध सांस्कृतिक कार्यक्रम असेल, शिवजन्मोत्सव ज्याच्यामध्ये पाळणा असेल हे त्या ठिकाणी सादर होणार आहे. ह्या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित राहणारे विशिष्ट म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, तसंच छावा पिक्चरमध्ये आता जे बहुचर्चित कलावंत आहे ज्यांनी चांगली भूमिका घेतली असे विक्की कौशल हे देखील त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून असणार आहेत. तसंच राज्यामधले मंत्री महोदय आदरणीय आशिष शेलार साहेब, उदय सामंत साहेब, आमदार परिणय फुके साहेब, देवगिरी परिवारचे सदस्य रावसाहेब पाटील दानवे साहेब व विविध नेते मंडळी, केंद्रीय मंत्री बघेल सिंगजी पण त्या ठिकाणी येत आहे. असे विविध मान्यवर, विविध विशिष्ट सदनी अधिकारी, कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवभक्त हे येणार आहे. मागच्या वर्षी जवळपास 3 कोटीच्या जवळ, 3 कोटीपेक्षाही अधिक लोकांनी डिजिटली या ठिकाणी सहभाग नोंदवला. आपल्याला जागेची मर्यादा असल्यामुळे सर्व शिवभक्तांना मी आवाहन करतो, विनंती करतो, आपल्याला देखील विनंती करतो, आपण सर्वजण डिजिटली या शिवजयंतीत सहभागी व्हावा व शिवजन्मोत्सव भारतवर्षाचा जो आहे हा ऐतिहासिकरित्या आपण यावर्षी साजरा करू.
काही स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हो, आता आज तरुणाई ज्या पद्धतीने व्यक्त होतीये आणि तरुणाई आता व्यसनाकडं वळले, तर छत्रपती संभाजीनगर फ्री ड्रग्स असेल किंवा विविध प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार सगळ्यांसमोर आणण्यासाठी सर्व जे डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करताय, सोशल मीडियामध्ये काम करताय, यांच्यासाठी स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे आणि त्याचं बक्षीस वितरण देखील त्या दिवशी होईल.
अडचण काय असते, म्हणजे यावेळेस पण अडचण आली होती तुम्हाला परवानगी मिळायला,
काय आर्कोलॉजीने पहिल्या वर्षी आपल्याला जी परवानगी दिली नाही त्यामध्ये आपण मान्य न्यायालयात गेलो, मग राज्य सरकार आपल्यासोबत आलं. दुसऱ्या वर्षी देखील त्यांचं म्हणणं होतं की आता आपला मागच्या वर्षी कार्यक्रम झाला, मग ह्या मागच्या वर्षी आपण सर्वांनी प्रयत्न करून परवानगी दिली. ह्या वर्षी किल्ल्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकासात्मक कामं सुरू आहेत. कोपऱ्यामध्ये शिवजयंती साजरी व्हावी असा आग्रह मी आर्कोलॉजी डिपार्टमेंटकडे केला. जसं आपण नेहमी बघतो की दिवाणेआममध्ये महाराज जात असताना महाराजांना ज्या ठिकाणी थांबवण्यात आलं, जहांगीर महलच्या समोर महाराजांना थांबवण्यात आलं, त्यांना सुरुवातीला इतिहासमध्ये नोंदप्रमाणे त्यांना आतमध्ये जाण्यासाठी जो विलंब लावण्यात आला तीच जागा आपण यावर्षी निवडली आणि त्याच जागेवर आपण मोठ्या थाटामाटात शिवजयंती साजरी करतो. त्या ठिकाणी काय अडचणी होती मग ते दूर करून आपल्याला परवानगी मिळाली. या वर्षीचं वैशिष्ट्य शिवाजी महाराज याचा संबंध काय आहे याची माहिती करणार सरकटे, उत्कर्षजी शिंदे जे आनंद शिंदे सरांच्या परिवाराचे आहेत, त्या कुटुंबातील गायक हे त्या ठिकाणी गायन सादर करणार आहेत. कोल्हापूरची एक संस्था आहे, जुने खेळ आपण ऐकले होते, जुने शस्त्र ऐकले होते, परंतु तरुण पिढीला ते माहीत नाही. ते शस्त्र दाखवण्याचं, त्याचं प्रदर्शन सादरीकरण कसं केलं जातं हे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे. महाराष्ट्र गीत असेल, विविध सांस्कृतिक कार्यक्रम असेल, शिवजन्मोत्सव ज्याच्यामध्ये पाळणा असेल हे त्या ठिकाणी सादर होणार आहे. या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित राहणारे विशिष्ट म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, तसंच छावा पिक्चरमध्ये आता जे बहुचर्चित कलावंत आहे ज्यांनी चांगली भूमिका घेतली असे विक्की कौशल हे देखील त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून असणार आहेत. तसंच राज्यामधले मंत्री महोदय आदरणीय आशिष शेलार साहेब, उदय सामंत साहेब, आमदार परिणय फुके साहेब, देवगिरी परिवारचे सदस्य रावसाहेब पाटील दानवे साहेब व विविध नेते मंडळी, केंद्रीय मंत्री बघेल सिंगजी पण त्या ठिकाणी येत आहे. असे विविध मान्यवर, विविध विशिष्ट सदनी अधिकारी, कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवभक्त हे येणार आहे. मागच्या वर्षी जवळपास 3 कोटीच्या जवळ, 3 कोटीपेक्षाही अधिक लोकांनी डिजिटली या ठिकाणी सहभाग नोंदवला. आपल्याला जागेची मर्यादा असल्यामुळे सर्व शिवभक्तांना मी आवाहन करतो, विनंती करतो, आपल्याला देखील विनंती करतो, आपण सर्वजण डिजिटली या शिवजयंतीत सहभागी व्हावा व शिवजन्मोत्सव भारतवर्षाचा जो आहे हा ऐतिहासिकरित्या आपण यावर्षी साजरा करू.
काही स्पर्धांचंही.